Mumbai मध्येच पवई तलाव आहे आणि पवई तलावामध्ये अडकलेल्या एका तरुणाला स्थानिकांनी वाचवल्याची घटना घडलेली आहे. दुपारी साडेतीन वाजताची घटना आहे. काही मुलं पोहण्यासाठी गेली होती तेव्हाच ही घटना घडली. गणेश ठाकूर आपल्यासोबत आहेत. गणेश, नेमकं काय झालंय?
नाना, दुपारी साडेतीनची घटना आहे. पवई तलावाच्या अगदी बाजूला एक आंबेडकर उद्यान आहे. आंबेडकर उद्यानाच्या आत या पवई तलावाचं हे पाणी इथनं जातं. इथं मुलं आणि जे लोक आहेत ते पोहायला येतात, कारण पाणीचा जो स्तर आहे आणि तिकडे जो जो फ्लो आहे तो खूप कमी असतो. तिथे पोहण्यात सोपं होतं लोकांना आणि तिथे काही मुलं बसतातही, त्याच्यावरती कट्टा आहे, तिथे बसतात मुलं. तर दुपारी एक ग्रुप तिथं आला होता पोहण्यासाठी, त्यापैकी एक मुलगा पाण्यात पडला आणि पाण्यात पडल्यानंतर त्याने फांदी होती झाडाची, त्याला पकडून तो राहिला आणि स्थानिक लोकांनीच जे आहे मदत तिथं केली. अनेकांनी जे आहे तिथं आधी स्वतः प्रयत्न केले, मग काही युवक होते जे त्यांच्याबरोबर किंवा तिथे उपस्थित होते, त्यांनी स्वतः खाली जाऊन त्या मुलाला वरती आणलं आणि त्याला रेस्क्यू केलं. तर हे सगळं एक दहा ते पंधरा मिनिटं तिथं चाललं. मुलगा पडल्यानंतर दोन मुलं खाली उतरली आणि त्यांनी त्याला पाण्यातनं बाहेर काढलं आणि त्याला वरती रेस्क्यू करून आणलं. साडेतीनची घटना आहे आणि यांनी खूप जे आहे ब्रेवरीचे काम केलेलं आहे, कारण अशा प्रकारे कोणाला वाचवण्यासाठी सुद्धा पाण्यात ते गेले आणि आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो लोक तिथे ओरडत आहेत. बांबू टाकण्याचा तिथं प्रयत्न केला, बांबूच्या मदतीने त्याला तिथं एक सपोर्ट देऊन त्याला बाहेर खेचण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यातच दोन मुलं, एक आधी लटकतो, नंतर दुसरा खाली जातो आणि नंतर दुसरा त्याला वर घेऊन येतो आणि त्याला त्याचा जीव वाचवतो.
हम्म.
तर अशा प्रकारचे हे दृश्य कॅमेरे तिकडच्याच लोकांनी कैद केलंय.
हो,
आंबेडकर उद्यानाच्या बाजूला हा एक फ्लो आहे पाण्याचा, जो पवई तलावावरनं येतो. तिथे पोहण्यासाठी हे मुलं येतात, तिथं कॉलेजची मुलं किंवा जे लोक आहेत तिथं आनंद घेण्यासाठी येतात.
नक्कीच नक्कीच.
तर पाऊस जास्त असल्यामुळे
खरं तर प्रशासन वेळोवेळी आवाहन करत असतं की धाडस दाखवू नका, अशा ठिकाणी जाल तेव्हा सांभाळून राहा. त्यामुळे प्रशासनाच्या आवाहनाकडे लक्ष देण्याची गरज आहे. गणेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.